ते
म्हातारपणी काठीचा नव्हे तुझाच आधार असावा.
सापडलो होतो की नाही मी? तुम्ही पार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
ऋतू असो कुठलाही, सहवास नेहमी तुझाच असावा.
हा.
आजपर्यंत जशी साथ लाभली आहे तशीच कायम असावी.
पांडुरंग विचार करतो ना, अरे सगळेच गेले पाहिजे.
माझ्या शेवटच्या घटिकेला देखील समोर मला तूच दिसावी.
उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
असावा हात हातात असाच नेहमी, भले कसेही दिवस यावे.
मग
चूक जरी झाली कधी कुणाची, एकमेकांना सांभाळून घ्यावे. वयाचे काय, ते तर असेच वाढत जाणार आहे. काय भरोसा पुढच्या आयुष्याचा, कोण सोबत देणार आहे, कोण सोबत देणार आहे.
त्र्याण्णव वर्षाचे.
छत्रपती संभाजीनगर येथील खूप व्हायरल झालेला या आजी आजोबांचा हा व्हिडिओ.
सत्तर.
या आजोबांना आजींसाठी एक पोत घ्यायची होती. आजोबांचे वय त्र्याण्णव आणि त्यांची जी इच्छा होती ते इच्छा प्रकट करण्यात तिथे ॲक्च्युली या दुकानाच्या त्यांच्या दुकाना अगोदर देखील गेले होते, यांच्याच दुकानात होते.
आठ दिवस पाणी नाही पेत.
तिथे एक जी व्यक्ती आहे आणि खरं असे माणसं हल्लीच्या जमान्यात म्हणजे शोधूनही सापडणं, असे व्यक्तिमत्व असलेले दुकानातली व्यक्ती खूप जबरदस्त आणि सॅल्यूट त्यांना की त्यांनी या आजी आजोबांना जो आनंद दिलाय तो आपण काय शब्दात मांडावे, माझ्याकडे देखील शब्द नाहीत की कुठल्या शब्दात त्यांचे आभार मानावे.
माळकरी. मग पदर घ्या.
कारण आजी आजोबांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि खास कर आजोबांच्या क्या बात. मला देखील असं वाटलं की आजी आजोबांना बघून एक कविता लिहावीशी वाटली, म्हणून मी जी सुरुवातीला बोललो ती कविता मी लिहिलेली आहे
बाय नाही.
आणि ती कविता मी इथे समोर आता सादर केलेली आहे. तसं मी क्वचितच कविता लिहितो, एकंदरीत नाही नाही तर सात हजारच्या वरती माझ्या कविता आहेत. पण आज खूप दिवसांनी या आजी आजोबांचं हे प्रेम पाहून आणि का त्या दुकानदार जे दुकानदार आहेत त्यांनी जो एखाद्या मुलाने आपल्या आईवडिलांसाठी करावा हल्लीच्या युगात ते पण खूप कठीण आहे, परंतु यांनी जे दाखवलंय
आता आमच्या त्या दुकानदाराला ती आली, दिले ना.
खरंच वाखाणण्याजोगे आहे.
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची, बायकोला लिहून देताल का?
आणि त्याच आजी आजोबांबद्दल मी कविता जी आता सुरुवातीला ऐकवली ते पुन्हा एकदा ऐकवतो.
मग आता दाखवा बरं.
म्हातारपणी काठीचा नव्हे तुझाच आधार असावा, ऋतू असो कुठलाही सहवास नेहमी तुझाच असावा.
ही माळा घेतली का आणि ही वाटी
आजपर्यंत जशी साथ लाभली आहे तशीच कायम असावी.
चांगली आवडली का तुम्हाला?
माझ्या शेवटच्या घटिकेला देखील समोर मला तूच दिसावी.
असावा हात हातात असाच नेहमी, भले कसेही
आता इतके पैसे किती होते भाऊ?
हे का तुम्ही किती काढले?
दिवस यावे, चूक जरी झाली
इतकेच आणले
अरे बाप, भरपूर आणले.
कुणाची एकमेकांना सांभाळून घ्यावे.
अकराशे वीस रुपये
हं.
वयाचे काय ते तर असेच वाढत जाणार आहे, काय भरोसा पुढच्या
आहेत ना तिनं
नाही आणले पैसे.
आयुष्याचा, कोण सोबत देणार आहे.
पैसे. हा,
अशा प्रकारची एक छोटीशी कविता आणि हे तुम्ही व्हिडिओत पाहू शकता
हे काय गप नाही ना,
हा
हे काय
की त्या आजोबांकडे जेमतेम अकराशे रुपये काय तर होते, ते आजींना पोत घ्यायला गेले होते
अरे बाप, सगळं सगळं.
काय काय पाडायला तो?
आणि या दुकानदाराने त्यांना बघा काय दिले ते आणि मनापासून मनापासून सॅल्यूट या दुकानदारांना.
अरे रे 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 रे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी किती पैसे?
हं. हं.
ते हजार
हजार
एक हजार.
अकराशे आणि हे मोजा
अकराशे. अरे बाप, हे तर लय दहा दहा वीस वीसच्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नगर
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची, हा घालताना.
हं. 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 हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पे
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केलं.
हा ही वाटी. हा हा मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, हजार तरी घ्या.
घ्या हजार रुपये द्या.
हजार रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं. पाचशे दे, पाचशे नको, अजून कमी द्या.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता पाचशेची नोट द्यायली ती घेईना.
मला मत येत नाही ना रे मग बरोबर आहे. तू मग काही काढू नको भाई.
काय फोटो काढायचे, फोटोच काढ नाही तर मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः
मोठं पोरग मेलं भाऊ म्हणून आम्ही मन- लहान पोरग नेल निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर.
स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
नाही तर मला गरज नाही कशाची, घरी पाच एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
हे बघ पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणले असे मावा चहा पीत, ते म्हणला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
बर
आणि हे जे आहे ते निघले मुताड प्यानार, त्याला काय करतात?
नाही दे दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून दहा रुपये आणि बाबाकडून दहा रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा हम्म.
पाहतो मी काय म्हणतो
चालेल, हे हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे.
<laughs>
तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घ्या तुमचं.
हे का खेळा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना हो ना.
दाखव. एक हे हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा आजी, या नोटा मोठ्या नोटा धरा.
उपकार उपकार.
हे ठेवून द्या तुमचे मोठाल्या.
दोन आणि एक तीन आणि एक चार पाच सहा सात आठ नऊ एक दहा.
भाऊ आपल्या चहा सांग.
काय ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा हा
हे तुमचे वीस घेतले, ठेवू का?
बरं बरं हो हो ठेवा ठेवा ठेवा.
हा ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण तर आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळा लागल.
मग काय.
काय समजत तुमचं उठू दे मला, जाऊ दे आता.
हे हजार तुमचे बाबा, हे तुमचे तीनशे.
बर दे. आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही? हा मग.
हा हा करते का पण सांगा ना.
हा जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भाग.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा,
बापा बापा, वाटण लय पाहिलं बरं यार. करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो लय.
हे वापरताना.
हो हो, चांगलं समजायचे बा मी.
चांगलं होईल.
हम्म.
नाही. बरोबर आता.
नाही जयेश कुठे? वर आहे ना.
पण आजीला जीव लावा बरं.
हम्म.
हा
आता दिवस लागून लागतो ना.
मी पाहिलं काठीण्याची टोचली होती तुम्ही तिला.
ते ते होतं ते वरच्याच.
हा नियोजन होतं वरच्याच.
हा वरच्याच.
इथं ते.
तू फिरून फिरून इथंच येशील म्हणून हे.